जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत, जर तुमची इन्कम ही दहा लाख किंवा दहा लाखापेक्षा जास्त आहे आणि त्यावरती जर इन्कम टॅक्स झिरो कसा येतो, म्हणजेच इन्कम टॅक्सची जी नवीन टॅक्स प्रणाली आली आहे न्यू टॅक्स रिजिम, यामध्ये तुमची इन्कम जर सात लाख असेल आणि सात लाखाच्या आत जर असेल तर तुमचा इन्कम टॅक्स झिरो येतो. पण या नवीन टॅक्स प्रणालीमध्ये काही नवीन काही गुपित दडलेले आहेत जे तुम्हाला जास्तीत जास्त बेनिफिट त्या ठिकाणी मिळवून देतात. हे नवीन गुपित कोणते आहेत की जे तुम्हाला तुमचा दहा लाखाच्या वरचा सुद्धा टॅक्स, दहा लाख इन्कम वरती वरचा सुद्धा टॅक्स हा झिरो त्या ठिकाणी येणार आहे. ते गुपित आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती व्यवस्थित समजणार आहे आणि त्याचा बेनिफिट तुम्हाला योग्य रीतीने मिळणार आहे टॅक्स कमी करण्यासाठी आणि रिफंड जास्त मिळवण्यासाठी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका आणि माझ्या चॅनल्सवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया या व्हिडिओला. मित्रांनो, दहा लाखावरती इन्कम टॅक्स हा झिरो येतो. तो झिरो कसा येतो हे पाहण्या अगोदर आपल्याला समजून घ्यावं लागेल की न्यू टॅक्स रिजिम म्हणजे नवीन टॅक्स प्रणाली नेमकी काय आहे हे आधी समजून घेऊया, त्यानंतर मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, चला तर मग पाहूया बोर्डवरती. या ठिकाणी पहा, न्यू टॅक्स रिजिम यामध्ये इन्कम टॅक्सचा जो स्लॅब दिलेला आहे, income tax up to three lakh, तीन लाखापर्यंत आपल्याला टॅक्स त्या ठिकाणी झिरो येणार आहे. त्यानंतर तीन लाख ते सहा लाखापर्यंत तुम्हाला टॅक्स पाच टक्के म्हणजेच पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर सहा लाख ते नऊ लाखापर्यंत जर तुमची इन्कम असेल तर तुम्हाला दहा टक्के त्या ठिकाणी टॅक्स आहे, म्हणजे सहा ते नऊ या दरम्यान जे तीन लाख रुपये आहेत त्या तीन लाखावरती तुम्हाला तीस हजार रुपये त्या ठिकाणी टॅक्स द्यावा लागेल. त्यानंतर तुमची इन्कम नऊ लाख ते बारा लाखाच्या दरम्यान असेल तर तुम्हाला पंधरा टक्के त्या ठिकाणी टॅक्स द्यावा लागतो, म्हणजेच पंचेचाळीस हजार रुपये. असं जर विचार केला, सरळ सरळ विचार केला न्यू टॅक्स रिजिम मध्ये, तर तुमची इन्कम जर दहा लाख रुपये असेल तर तुम्हाला साठ हजार रुपये त्या ठिकाणी टॅक्स येतो. म्हणजेच तीन लाखापर्यंत झिरो, तीन ते सहाच्या दरम्यानचे पंधरा हजार रुपये, त्यानंतर सहा ते नऊच्या दरम्यान तीन लाख आहे त्याचे तीस हजार रुपये, त्यानंतर नऊ ते बारा लाख, बारा लाखाच्या दरम्यान एक लाख रुपये आहे त्याचे पंधरा हजार रुपये, असे टोटल मिळून साठ हजार रुपये तुम्हाला दहा लाखाला त्या ठिकाणी टॅक्स येतो. पण हा जो दहा लाखावरचा साठ हजार रुपये जो टॅक्स आहे तो टॅक्स आपल्याला झिरो करता येतो. काही केसेसमध्ये काही केसेसमध्ये, सगळ्या केसेसमध्ये नाही पण काही केसेसमध्ये हा जो साठ हजाराचा टॅक्स आहे तो टॅक्स तुमचा वाचवला जाऊ शकतो. म्हणजे काही गोष्टी तुम्हाला माहीत नसल्यामुळे जे तुमचं होणारं जे नुकसान आहे ते नुकसान तुम्ही वाचू शकता. यामध्ये काही कंडिशन आहेत, त्या कंडिशन त्या नेमक्या कोणत्या आहेत त्या आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजेच इन्कम टॅक्स मध्ये न्यू टॅक्स प्रणालीमध्ये तुम्हाला जर टॅक्स वाचवण्यासाठी हाउसिंग लोन वरचा इंटरेस्ट जो आहे, न्यू टॅक्स प्रणालीमध्ये हाउसिंग लोनच्या इंटरेस्टचं सुद्धा डिडक्शन भेटतं, पण त्यासाठी काही टर्म कंडिशन आहेत. त्या टर्म कंडिशन कोणत्या आहेत आणि कोणाला ते डिडक्शन भेटतं ते आपण या ठिकाणी समजून घेऊया. तुमची हाऊस प्रॉपर्टी आहे, हाऊस प्रॉपर्टी, आणि ती हाऊस प्रॉपर्टी तुम्ही दिलेली आहे रेंट वरती, रेंट वरती आहे आणि या रेंट पासून तुम्हाला इन्कम होतं तीन लाख रुपये या केसेसमध्ये. आणि तुमचा जो इंटरेस्ट आहे यावरती तुम्ही हाऊसिंग इंटरेस्ट भरलेला आहे, housing loan, housing loan interest अडीच लाख रुपये. या केसेसमध्ये तुमची जी हाऊस प्रॉपर्टीची जी इन्कम येणार आहे ती या ठिकाणी झिरो येणार आहे, कारण यामध्ये तुम्हाला अजून तीस टक्के त्या ठिकाणी पुन्हा डिडक्शन त्या ठिकाणी भेटणार आहे. जे तुमचं थर्टी पर्सेंट डिडक्शन हाऊसिंग प्रॉपर्टीमध्ये राहतं ते डिडक्शन तुम्हाला त्या ठिकाणी भेटून तुमची जी इन्कम आहे हाऊसिंग प्रॉपर्टीची ती झिरो होणार आहे. म्हणजे ही जी तीन लाख तुमची इन्कम आहे हाऊस प्रॉपर्टीची तीन लाख इन्कम आहे ती तीन लाख इन्कम इथं झिरो होणार आहे. आणि याबरोबरच तुमची जी सॅलरीची इन्कम असेल, समजा सॅलरीची इन्कम आहे तुमची सात लाख पन्नास हजार रुपये, सात लाख पन्नास हजार रुपये या सॅलरीच्या डिडक्शन मध्ये तुम्हाला भेटणार आहे स्टँडर्ड डिडक्शन पन्नास हजार रुपयाचं, हे सर्वांना माहिती आहे. म्हणजे तुमची नेट इन्कम या ठिकाणी राहणार आहे सात लाख रुपये.
लक्षात आलं? हे तीन लाख आणि हे सात लाख, म्हणजेच तुमची इन्कम इथं तीन लाख प्लस साडेसात लाख, दहा लाख पन्नास हजार तुमची इन्कम झाली. पण तुमच्या हाऊस प्रॉपर्टीमध्ये तुम्ही तुम्हाला इथं झिरो आलेले आहे, इंटरेस्ट तुम्ही क्लेम केलेला आहे. इथं तीन लाखाची इन्कम झिरो झालेली आहे. इथं साडेसात लाख इन्कम होती तुमची, पन्नास हजार रुपये स्टँडर्ड डिडक्शन त्या ठिकाणी भेटलं, तर तुमची इन्कम या ठिकाणी झालेली आहे सात लाख. आणि सात लाखाला सात लाखाला न्यू टॅक्स रिजिम मध्ये टॅक्स येतो. तर न्यू टॅक्स रिजिम सांगतो की up to three lakh up to three lakh tax zero आहे, उरले चार लाख रुपये. तर three lakh to six lakh tax आहे फाईव्ह पर्सेंट, पंधरा हजार रुपये, राईट. त्यानंतर उरला तर एक लाख रुपये. एक लाख म्हणजे सहा लाख ते नऊ लाख आपल्याला दहा टक्के टॅक्स आहे. म्हणजे या एक लाखाला आपल्याला दहा टक्के म्हणजेच दहा हजार रुपये त्या ठिकाणी टॅक्स आहे. म्हणजे टोटल आपली सात लाख रुपये, सात लाखाला आपल्याला टॅक्स आलेला आहे पंचवीस हजार, राईट. पण income tax under section eighty seven हे आहे रिबेटचा, त्या ठिकाणी रिबेट दिलेला आहे आपल्याला पंचवीस हजार रुपये, राईट. म्हणजेच आपला इन्कम टॅक्स या ठिकाणी होणार आहे झिरो. समजलं? म्हणजे आपली इन्कम ही दहा लाख पन्नास हजार जरी असली तर इन्कम टॅक्सच्या न्यू टॅक्स प्रणालीमध्ये एक हिडन बेनिफिट, हाऊसिंग लोन इंटरेस्टचं जे हिडन बेनिफिट आहे त्या बेनिफिटमुळे तुमचा जो टॅक्स आहे इन्कम टॅक्स तो झिरो होणार आहे. आता मी तुम्हाला हे सविस्तर समजून सांगितलं, पण लाईव्ह प्रूफ सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग कम्प्युटरच्या स्क्रीनवरती.
ऑफिशियल पोर्टलवरती यामध्ये लॉग इन केलेले आहे आणि I T R one हा जो फॉर्म आहे तो पूर्ण या ठिकाणी भरलेला आहे. यामध्ये टोटल इन्कम जी आहे ती दहा लाख पन्नास हजार रुपये या ठिकाणी घेतलेली आहे. तर पण दहा लाख पन्नास हजार रुपये कशी इन्कम आहे की सॅलरीची इन्कम आहे सात लाख पन्नास हजार रुपये आणि हाऊसिंग प्रॉपर्टी पासून जी इन्कम आहे ती तीन लाख रुपये या ठिकाणी गृहीत धरण्यात आलेली आहे. तर पहा, आपण पाहूया की टॅक्स या ठिकाणी झिरो आलेला आहे, टोटल टॅक्स लायबिलिटी झिरो आहे. तर पहा इथे ग्रॉस टोटल इन्कम यावरती क्लिक करून मी तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी दाखवतो.
या ठिकाणी ओपन झालेला आहे. हे पहा, इन्कम फ्रॉम सॅलरी, सॅलरीची टोटल ग्रॉस सॅलरी आहे आपली सात लाख पन्नास हजार रुपये, राईट, सात लाख पन्नास हजार रुपये आहे. स्टँडर्ड डिडक्शन आपल्याला या ठिकाणी भेटलेला आहे पन्नास हजार रुपये आणि आपली income chargeable under the head सॅलरीची income आलेली आहे सात लाख रुपये, ही टॅक्सेबल इन्कम या ठिकाणी आलेली आहे. तर खाली आपण या ठिकाणी पाहू शकतो की इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी, अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी लक्षात घ्या की काही गोष्टी आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण टॅक्स त्या ठिकाणी जास्त भरतो, पण तुमची हाऊस प्रॉपर्टी ही जर रेंटवरती दिलेली आहे आणि त्या रेंटपासून तुम्हाला इन्कम त्या ठिकाणी होते हाऊस प्रॉपर्टीपासून, ती त्या इन्कमवरती ती इन्कम तर झालेली आहे, पण तुम्ही त्या हाऊस प्रॉपर्टी घेण्यासाठी लोन घेतलेला आहे बँकेकडून, हाऊसिंग लोन त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्या हाऊसिंग लोनवरती तुम्ही इंटरेस्ट भरत आहात, व्याज भरत आहात, ते व्याजाचं डिडक्शन या ठिकाणी भेटतं आणि ते भेटतं. आता विस्तारित आपण या ठिकाणी पाहूया. मी हाऊस प्रॉपर्टीला या ठिकाणी एडिट करतो. एक या ठिकाणी मी एक्झाम्पल एक गृहीत धरलेला आहे. ते पहा की रेंट या ठिकाणी तीन लाख रुपये तुम्हाला भेटलेला आहे असं गृहीत धरा आणि त्यासोबतच या ठिकाणी thirty percent of annual value म्हणजे तीस टक्के जे रेंट तुम्हाला भेटलेलं आहे त्याचं डिडक्शन डायरेक्टली या ठिकाणी दिलं जातं, कारण त्या घरासाठी लागणारा जो काही खर्च असेल तो वर्षभरामध्ये तुम्ही त्या ठिकाणी केलेला आहे असं गृहीत धरून तीस टक्के ॲन्युअल व्हॅल्यूच्या डिडक्शन इन्कम टॅक्स तुम्हाला देतं. म्हणजे टोटल या ठिकाणी दोन लाख दहा हजार रुपये तुमची नेट इन्कम त्या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर जर तू समजा दोन लाख पन्नास हजार रुपये हाऊसिंग इंटरेस्ट त्या ठिकाणी तुम्ही भरलेला आहे, व्याज तुम्ही वर्षभरामध्ये भरलेलं आहे, तर तर तुमची तीन लाख रुपये या ठिकाणी तुमची रेंटपासून इन्कम आहे, नव्वद हजार रुपये तुम्हाला त्या ठिकाणी ॲन्युअल व्हॅल्यूचं डिडक्शन तुम्हाला भेटलेलं आहे तीस टक्के आणि अडीच लाख रुपये तुम्ही इंटरेस्ट त्या ठिकाणी भरलेला आहे, व्याज भरलेला आहे. हे सर्व मायनस केल्याच्या नंतर तुमची चाळीस हजार रुपये तुमचा या ठिकाणी काय झालेला आहे, लॉस त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे हाऊसिंग इंटरेस्ट म्हणजे हाऊसिंग इंटरेस्टमुळे तुमची इन्कम जी आहे ती झिरो या ठिकाणी आलेली आहे, म्हणजे लॉस तुमचा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. म्हणजे तीन लाख रुपयाची तुमची जी इन्कम होती ती इन्कम यावरती कुठलाही टॅक्स तुम्हाला या ठिकाणी लागणार नाही. कोणत्या केसेसमध्ये तुमची हाऊस प्रॉपर्टी आहे ती हाऊस प्रॉपर्टी तुम्ही रेंटवरती दिलेला आहे, त्यापासून तुम्हाला इन्कम झालेली आहे आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये तुमचा हाऊस प्रॉपर्टीवरचा जो काही इंटरेस्ट तुम्ही भरलेला आहे, व्याज तुम्ही भरलेला आहे, त्याचं डिडक्शन तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. पण जर तुम्ही विचार केला तुमची हाऊस प्रॉपर्टी जर सेल्फ ऑक्युपाईड आहे, म्हणजे स्वतः तुम्ही वापरत आहात आणि त्यावरती तुम्ही जर हाऊसिंग लोन काढलेला असेल तर या केसमध्ये तुम्हाला कुठलंही डिडक्शन भेटणार नाही. तर फक्त ही हाऊस प्रॉपर्टी तुम्ही रेंटवर दिलेली असायला पाहिजे आणि त्यापासून तुम्हाला इन्कम झालेली पाहिजे. त्याच केसेसमध्ये तुम्हाला हाऊस प्रॉपर्टी इंटरेस्टचं डिडक्शन भेटतं, अन्यथा भेटणार नाही. आणि ह्या सर्व केसेसमध्ये तुमची इन्कम या ठिकाणी झिरो झालेली आहे आणि सॅलरीची इन्कम ही सात लाख रुपये त्या ठिकाणी आली. या ठिकाणी पहा की सॅलरी पासून जे सात लाख पन्नास हजार रुपये इन्कम होती तुमची, त्यामध्ये स्टँडर्ड डिडक्शन भेटून नेट तुमची इन्कम आलेली आहे सात लाख रुपये. आणि हाऊसिंग प्रॉपर्टी पासून हाऊस प्रॉपर्टी पासून तुमची इन्कम ती तीन लाख होती, पण इंटरेस्ट त्यामध्ये मायनस केल्यामुळे लॉस त्या ठिकाणी झालेला आहे चाळीस हजार रुपये, म्हणजे तुमची इन्कम ही झिरो आलेली आहे हाऊस प्रॉपर्टीची, राईट. तर सात लाख रुपये, पण न्यू टॅक्स रिझिम त्या ठिकाणी सांगतं. आता बघा पुढे तुम्हाला दाखवतो, तुमची ग्रॉस टोटल इन्कम ही सात लाख रुपये आलेली आहे. सात लाखावरती तुम्हाला टॅक्स पंचवीस हजार रुपये त्या ठिकाणी लागला असता, पण तुम्हाला रिबेट दिलेला आहे under section eighty seven A पंचवीस हजार रुपये, म्हणजे पंचवीस हजार रुपये जो टॅक्स लागलेला आहे तो पंचवीस हजार रुपये रिबेट त्या ठिकाणी मायनस होणार आहे. म्हणजे तुमचा जो टोटल टॅक्स त्या ठिकाणी आहे तो टोटल टॅक्स तुमचा झिरो येणार आहे.
मित्रांनो, या पद्धतीनं तुमची इन्कम ही दहा लाख पन्नास हजार रुपये जरी असेल तर तुमचा त्यावरती जो इन्कम टॅक्स जो येणार आहे तो झिरो या ठिकाणी येणार आहे. तर ही माहिती तुम्हाला नक्की समजली असेल. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनल्सवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.